आज 8 मार्च, आज महिला दिन निमित्त मी आज एक कविता सादर करणार आहे. स्त्री मुक्तीचा लढा. एकवटव तू शक्ती सारी, जागव स्वाभिमान स्त्री मनामधला, फुटू दे बांगडी हातामधली, जोर वाढव मनगटामधला. करू नकोस चिंता आबरूची, बांध पदर तू कमरेला, सोड संगत ममतेची तू, कर प्रहार वासनी युगाला. आता तरी ओळखून घे तू, आता तरी ओळखून घे तू सैतान माणसामध्ये दडलेला. ठेचीत सूत त्या सैतानाला, आज लाव धैर्य तू पणाला. तुफानातल्या वाऱ्यापरी वादळ तुझे ते उठू दे, वार कर तू असा त्यावर, डोकेही त्याचे फुटू दे. संपून टाक सैतान सारे, नको ठेवू जिवंत कोणाला. नव्या युगाची नारी तू ग, घे शपथ आजच्या दिनाला. छळतील जर का तुझला कोणी, छळतील जर का तुझला कोणी, त्यास शिकव असा धडा. जिवंत असू दे धरतीवरती हा स्त्री मुक्तीचा लढा, हा स्त्री मुक्तीचा लढा. धन्यवाद.